हॅलो मित्रांनो, प्रोफेसर की कलमसे या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर देश उभा असताना राजकीय स्वातंत्र्य आधी की सामाजिक स्वातंत्र्य या दोन महत्वाच्या बाबींवर खल सुरू होता आणि मग हा कळीचा मुद्दा होऊन बसला. बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात वादविवादाची पहिली मोठी ठिणगी पडली. काहींना वाटायचं राजकीय स्वातंत्र्य आधी, सामाजिक स्वातंत्र्य बघून घेऊ. बाबासाहेबांना असं वाटायचं की सामाजिक स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय राजकीय स्वातंत्र्याला अर्थ उरत नाही. आजच्या वर्तमान परिस्थितीचा विचार केल्यास बाबासाहेब बरोबर होते असं जाणवायला लागलं. आपण कितीही शिकलो, आपण कितीही मोठे झालो तरी समाजातून जातीयता, जातीप्रथा, जातीवाद जात नाही, हेच सत्य वर्तमान परिस्थितीने अधोरेखित केलंय. म्हणून आजचं हे भाष्य. इमारतीला नाव आंबेडकर भवन, इमारतीला नाव आंबेडकर भवन आणि रोज लोकशाही मूल्यांचे हवन. इमारतीला नाव आंबेडकर भवन आणि रोज लोकशाही मूल्यांचे हवन. खुर्चीवर आंबेडकरी ही गोष्ट भाग्याची. भाग्य हा शब्द वापरू नये, पण कवितेची गरज म्हणून वापरले. खुर्चीवर आंबेडकरी ही गोष्ट भाग्याची, तरीही आंबेडकरी करतोय शिकार आंबेडकरवाद्यांची. खुर्चीवर आंबेडकरी ही गोष्ट भाग्याची, तरीही शिकार करतोय आंबेडकरवाद्यांची. परवा नाहीच कोणत्याही नर माद्यांची, हिंमत बरीच वाढली हरामजाद्यांची. शब्द चांगला नाही कवितेत वापरण्यासाठी, पण पुन्हा अगतिकता आहे. परवा नाहीच कोणत्याही नर माद्यांची, हिंमत बरीच वाढली हरामजाद्यांची. विभाग प्रमुख तोच जो नाही पात्र, विभाग प्रमुख तोच जो नाही पात्र, समाजाच्या विरुद्धच उभे ठाकले समाजशास्त्र. विभाग प्रमुख तोच जो नाही पात्र, समाजाच्या विरुद्ध उभे ठाकले समाजशास्त्र. वाचवायला स्वतःचीच गादी, विभाग प्रमुखच निघाला जातीयवादी. वाचवायला स्वतःचीच गादी, विभाग प्रमुखच स्वतः निघाला जातीयवादी. वादीच ठरले व्यवस्थेत प्रतिवादी, वादीच ठरले व्यवस्थेत प्रतिवादी. हेच तर बुरखा पांघरलेले खरे आतंकवादी. वादीच ठरले व्यवस्थेत प्रतिवादी, हेच तर बुरखा पांघरलेले खरे आतंकवादी. विचारांची मी धगधगती आग होतो, विचारांची मी धगधगती आग होतो, लाज वाटते सांगताना की मी अशा जातीवादी विभागाचा भाग होतो. विचारांची मी धगधगती आग होतो, लाज वाटते सांगताना की मी अशा एका विभागाचा भाग होतो. आज पुन्हा काळा इतिहास घडविला, आज पुन्हा एक काळा इतिहास घडविला, एका मछलीने लुंगी घालून वर्तमान चढविला. आज पुन्हा नव्याने अर्ज भरावा लागेल, आज पुन्हा नव्याने अर्ज भरावा लागेल. बाबासाहेब, आता नवा पुणे करार करावा लागेल. आज पुन्हा नव्याने अर्ज भरावा लागेल. बाबासाहेब, आता नवा पुणे करार करावा लागेल. तू ताटाखालील मांजर निघालास मित्रा, तू ताटाखालील मांजर निघालास मित्रा. त्यांना वाघ तसाही नकोच होता, पाहिजे होता पाळीव कुत्रा. तू ताटाखालील मांजर निघालास मित्रा, त्यांना तसाही वाघ नको होता, पाहिजे होता पाळीव कुत्रा. ओझे जातीवादाचे अजून किती ढोणे आहे, ओझे जातीवादाचे अजून किती ढोणे आहे. देश कदाचित झाला असेल, मी अजून स्वतंत्र होणे आहे. आता येथे समान संधीची न्यायाची वॉरंटी नाही, आता येथे समान संधीची न्यायाची वॉरंटी नाही. समाजाचा माणूसच माणूस आपलाच असेल याची गॅरंटी नाही. आता येथे समान संधीची न्यायाची वॉरंटी नाही. समाजाचा माणूस आपलाच असेल याची गॅरंटी नाही. जातीचा माणूस पदावरती जाऊन जात दाखवतो, जातीचा माणूस पदावरती जाऊन जात दाखवतो, पिसाळून मग स्वतःच्याच माणसांना चावतो. टिंब टिंब टिंब, दम होता तर न्यायाची लढाई न्यायाने लढला असतास. टिंब टिंब टिंब, दम होता तर न्यायाची लढाई न्यायानेच लढला असतास. लायकी असती तर पदावरती लायकीनेच चढला असतास, लायकी असती तर पदावरती लायकीनेच चढला असतास. कट कारस्थाने कुरघोडी नानाविध उपाय अघोरी, कट कारस्थाने कुरघोडी नानाविध उपाय अघोरी. अमोल विभागाची आता एका नीच माणसाच्या हाती दोरी. कट कारस्थाने कुरघोडी नानाविध उपाय अघोरी, अमोल विभागाची आता एका नीच माणसाच्या हाती दोरी. ज्याला माणुसकीने स्वतःचा विभाग नाही चालवता आला, हे सर्वात मोठं दुर्दैव, तोच महाविद्यालयाचा प्राचार्य झाला. माणसाने घाबरावे माणसाला, इतका तू भित्रा होऊ नको. माणसाने घाबरावे माणसाला, इतका तू भित्रा होऊ नको. अरे नाही झालास यशस्वी तरी चालेल, पण कुत्रा होऊ नको.
माणसाने घाबरावे माणसाला इतका तू भित्रा होऊ नको. नाही झालास यशस्वी तरी चालेल, पण कुत्रा होऊ नको. अर्श जेव्हा जेव्हा न्यायाची कचरापेटीत साठवण होईल, अर्श जेव्हा जेव्हा न्यायाची कचरापेटीत साठवण होईल बघ, तेव्हा निश्चितच त्यांना तुझी आठवण येईल. This is Dr. Umesh Bansod from Bhandara, Maharashtra. Thank you very much for watching this video. This video is also available on Grammar Planet by Dr. Umesh Bansod on YouTube.